नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याकडं आता पावसाला सुरुवात झाली. हा जो पाऊस आहे परतीचा पाऊस आहे, पण आता तुम्ही जर पाहू शकताय तर वाढ किती प्रमाणात दिसते. साधारणतः 3 दिवसाचा कालावधी जेमतेम गेला आहे आणि या 3 दिवसामध्ये फक्त पाऊस पडल्यानंतर झाडामध्ये ग्रोथ, ग्रीनरी ही सगळी दिसते. पण मित्रांनो, याच्या अगोदर बऱ्याच शेतकऱ्यांना काही अडचणी येत होत्या, तर त्या अडचणीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर ही अडचण येत असेल तर थोडंसं थांबा. जोपर्यंत चांगला पाऊस होत नाही तोपर्यंत तुमची झाड जी आहेत ही व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाहीत. तर त्याचेच कारणं आणि ते का होतं याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी आता परतीचा पाऊस नाही आहे किंवा फक्त आणि फक्त उष्णता तयार होते, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकावर पांढरी माशी, तुडतुडे, पिवळा मावा किंवा पतंग असेल तर यांचा प्रादुर्भाव आपल्याला सगळ्यात जास्त जाणवतो. तर या परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी काय करतात की लगेच स्प्रे सुरू करतात. पण मित्रांनो, लक्षात घ्या, कधी पण कापूस पीक जे आहे हे निसर्गावर सगळ्यात जास्त अवलंबून आहे. याच्यासाठी तुम्ही महागड्या फवारण्या किंवा कंटिन्युअसली डोस हे ठेवू नका. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस निसर्ग बदलतो, म्हणजे जर रेग्युलर वातावरण असेल तर अशा वेळेस जर ढगाळ वातावरण तयार झालं तर त्या वातावरणामध्ये सुद्धा तुम्हाला या झाडावर कीड दिसणार आहे. जर ढगाळ वातावरण असेल आणि त्याच्यामध्ये जर अचानकपणे हीट जर वाढली तरीसुद्धा आपल्या झाडावर कीड ही येणार आहे. आणि पूर्णपणे उष्णता असेल आणि त्याच्यानंतर पाऊस जरी पडला आणि परत ऊन पडलं तरीसुद्धा तुम्हाला या झाडांमध्ये कीड ही दिसणार आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे? तर मित्रांनो, कापूस एवढं तर सहनशील पीक नक्कीच आहे की एक महिना तो आरामशीर काढू शकतो. आता शेतकरी काय करतात की शक्यतो वेगवेगळे प्लॅटफॉर्म वापरून माहिती घेतात, ठीक आहे, ते तर करावंच लागतं. पण जर आपली फवारणी ही आज झालेली असेल आणि पुढच्या 8 दिवसामध्ये वातावरण बदललं आणि जर तुम्हाला कीड दिसत असेल अशी झाडावर, तर तुम्ही लगेच दुसरी फवारणी घेता. पण लक्षात घ्या, लगेच 8 दिवसाला फवारणी घेण्या इतपत आपलं हे झाड लवचिक नाही आहे किंवा तेवढं अति कमी सहनशील नाही आहे. कापूस जे झाड आहे हे मुळात खूप सहनशील आहे वातावरणामध्ये होणाऱ्या बदलामध्ये. फक्त होतं काय तर कीड जी आहे ही कीड कंटिन्युअसली चालू राहते. रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्याला कंटिन्यू जाणवतो. जर तुमच्याकडे पाऊस झाला नसेल तर एक चांगला पाऊस होऊ द्या. चांगला पाऊस झाल्यानंतर तुम्ही जर तुमची झाडं पाहिली तर तुमच्या झाडावरचा पूर्ण अटॅक हा तुम्हाला गायब झालेला दिसेल. तर आता तुम्ही इथं सुद्धा पाहू शकताय की ज्या झाडावर पूर्ण पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे जे दिसत होते ते आज पूर्णपणे चांगला पाऊस पडल्यानंतर तुम्हाला उगाच कुठंतरी एखादं तुडतुडा दिसतो किंवा एखादा मावा दिसतो. तर ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला बदल करण्यासाठी फवारणीची जास्त गरज नाही आहे. फवारणीची गरज असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्कीच दिला जाईल. परंतु जर थोड्याफार प्रमाणात कीड दिसत असेल तर ती फवारणी लगेचच्या लगेच देऊ नका. निसर्गामध्ये होणारे बदल, या बदलामुळं किडींचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवू शकतो.
तर आता आपला जो प्लॉट आहे साधारण 70 दिवसापर्यंत झाला आहे, जवळजवळ 70 दिवसांचा झाला आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की तुमची वाढ कशी आहे किंवा तुमची कपाशी किती वाढली किंवा तुमचे झाड दाखवा. तर हे तुम्हाला मी याच्यासाठी दाखवतोय की ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस मी कॅमेरामध्ये व्हिडिओ शूट करत असतो तर कॅमेराचे वेगवेगळे अँगल असतात, काही वाईड अँगल असतो, अल्ट्रा वाईड असतो किंवा आता ही जी जमीन आहे या जमिनीला पलीकडे उतार आहे, त्यामुळं होतं काय तर तुम्ही ज्यावेळेस इकडून समोरून व्हिडिओ पाहत असता त्यावेळेस तुम्हाला मागची जी बाजू आहे ती खूप छोटी दिसते. मग परिणामी शेतकऱ्यांना असं वाटतं की प्लॉट एवढा बारीक कसा आहे, म्हणून आज तुम्हाला प्लॉटमध्ये उभा राहून दाखवते. तर जवळजवळ आपल्या छातीला प्लॉट लागत आहे 70 दिवसामध्ये. आणि जर तुम्हाला प्रॉपरली जर सगळं दाखवायचं म्हटलं तर तुम्ही आता याचे पाती वगैरे सगळे पाहू शकता. बोंडाची साईजसुद्धा अतिशय टपोरी साईज आहे, जवळजवळ 2 कांड्या म्हणजे जवळजवळ 3 इंचापर्यंत साईज बोंडाची आहे. आणि पूर्ण झाड जे आहे आज पूर्ण क्लिअर दिसत आहे. थोड्याफार प्रमाणात पांढरी माशी आहे, परंतु जे तुडतुडे मावा वगैरे आहे तर आज पूर्णपणे साफ दिसत आहे. आणि पात्यांची संख्या, बोंडाची साईज, त्यासोबतच पात्यामध्ये तुम्हाला कुठलीही सड वगैरे दिसणार नाही, कीड दिसणार नाही आणि पिवळेपणासुद्धा जाणवणार नाही. तर पिवळेपणा का जाणवणार नाही मित्रांनो, तर लक्षात असू द्या, आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये रेग्युलर ज्या फवारण्या असतात त्या रेग्युलर फवारण्यामध्ये प्रॉपर कंटेंट देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही फक्त फवारण्या किती देता याला महत्त्व नाही आहे, तुम्ही त्या फवारण्या कोणत्या स्टेजमध्ये कोणते कंटेंट किंवा कोणते न्यूट्रिएंट आपल्या पिकाला देत आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये आपण अजूनही बोरॉन फवारणी सुरू केली नाही आहे. बोरॉन फवारणी थोडीशी सुरू केली आणि त्याच्यानंतर बंद केली कारण वातावरणामध्ये बदल होत होता. तर आता याच्यामध्ये आपण दोन्ही वेळा एकच टॉनिक वापरलेलं आहे ज्याच्यामध्ये अमाइड अमाइन्स आहेत, म्हणजे ॲमिनो ॲसिड्स पण आहेत आणि विशेष म्हणजे एक ॲमिनो ॲसिड नाही आहे तर 48 प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स आहेत. त्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये पातेगळीची कुठेही प्रॉब्लेम जाणवणार नाही. त्यासोबत झाडामध्ये चांगले स्ट्रॉंग बोंड तयार झाले, पातेसुद्धा स्ट्रॉंग आहेत आणि पात्याला पिवळेपणा अजूनही कुठं जाणवत नाही. आता जी आपली तिसरी फवारणी असणार आहे रेग्युलर फवारणी, याच्यामध्ये आपण काही चौथी पाचवी फवारणी नाही, रेग्युलर तिसरी अमावस्येची फवारणी तर ती करणार आहोत. आणि ती कोणती करणार आहोत, कशी करणार आहोत याची माहिती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यानुसार तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. आणि प्रॉपर ज्या पद्धतीनं आपली साईज अशी होते किंवा जी वाढ होते तर प्रॉपर टायमिंगला कोणता स्प्रे दिला पाहिजे याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. धन्यवाद.